नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या पण तितक्याच आपल्या रोजच्या जगण्याशी जोडलेल्या विषयावर बोलणार आहोत, भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी यातला तिसरा अध्याय, कर्मयोग.
हो, कर्मयोग.
याची जी मूळ कल्पना आहे ना, ती कदाचित आपल्याला माहिती असेल की फळाची अपेक्षा न ठेवता आपलं कर्तव्य करत राहणं.
बरोबर.
पण हे ऐकायला जितकं सोपं वाटतं, त्यात खोल विचार करण्यासारखे बरेच पैलू आहेत. म्हणजे काम पण करायचं आणि त्यापासून अलिप्त कसं राहायचं.
आणि तेही भगवंताला अर्पण करून, म्हणजे काय नेमकं?
हो, अगदी. याच सगळ्याचा जरा सखोल विचार, उहापोह आज आपण करूया.
नक्कीच. आणि हा विषय खरंच फक्त तात्विक नाहीये, तो आपल्या अगदी रोजच्या जगण्यात लागू होतो. आपण सतत काही ना काही करतोच की.
बरोबर.
पण त्या कर्माकडे कसं बघावं याचा एक वेगळा दृष्टिकोन गीता आणि ज्ञानेश्वरी आपल्याला देतात. कर्माच्या फळाची चिंता न करता अगदी समरसून कसं काम करायचं, हा यातला काय म्हणतात त्याला, कळीचा मुद्दा आहे. तर तिसऱ्या अध्यायात याचंच विश्लेषण आहे. आपण काही महत्त्वाच्या ओव्या आणि उदाहरणं बघू, ज्यातून कर्मयोगाचं सार काय आहे आणि आजच्या काळात ते कसं महत्वाचं आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न करू.
सुरुवात तर अर्जुनाच्या त्या प्रसिद्ध गोंधळापासनं होते नाही का? तो युद्धाच्या ऐनवेळी.
हो, तो गोंधळलेला आहे.
आणि त्याला वाटतंय की हे सगळं करण्यापेक्षा युद्ध वगैरे, संन्यास घेतला तर बरं होईल.
बरोबर. आणि तिथेच मग श्रीकृष्ण त्याला सांगतात की कर्म टाळणं हे शक्यच नाहीये.
अच्छा.
ज्ञानेश्वरीत माऊली याच विचारावर खूप जोर देतात. एक अत्यंत महत्वाची ओवी आहे 3.36, कर्म न करणे म्हणजे शरीराचेही न होणे.
म्हणजे?
सरळ अर्थ आहे, जोपर्यंत हे शरीर आहे तोपर्यंत कर्म असणारच. तुम्ही काही नाही केलं तरी शरीर चालू आहे ना.
हो, म्हणजे अगदी श्वास घेणं किंवा खाणं, पिणं, बोलणं, पाहणं हे सगळं कर्मच झालं की मग.
अगदी. त्यामुळे मी काहीच करणार नाही असं म्हणणं हे खरं तर अवास्तव आहे.
जणू काही आपण अस्तित्वातच नाही असं म्हणण्यासारखं झालं ते.
जीवनाचा भाग आहे. शारीरिक क्रिया थांबली की जीवनच थांबलं. म्हणून कर्मापासून सुटका शोधण्याऐवजी कर्माकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा, हे श्रीकृष्ण सांगतात.
याचं ते उदाहरण पण छान आहे. म्हणजे समजा एखादा विद्यार्थी म्हणाला, मी अभ्यासच करणार नाही. मग काय होणार? त्याचं नुकसानच होईल ना, तो नापास होईल. तसंच आयुष्यात जर आपण कामच टाळलं तर आपली प्रगती थांबेल.
अगदी. तर कर्म अटळ आहे हे तर स्पष्ट झालं, पण मग पुढचा प्रश्न येतो की कोणतं कर्म करायचं? म्हणजे काहीही करायचं का?
नाही नाही, इथेच दुसरा महत्वाचा मुद्दा येतो, स्वधर्म.
हो, स्वधर्म ही संकल्पना खूप महत्वाची आहे.
आपल्याला अनेकदा असं वाटतं की दुसऱ्याचं काम जास्त चांगलं आहे किंवा सोपं आहे, जास्त आकर्षक आहे.
बरोबर. आपल्याला वाटतं की तो जे करतोय ते मी करायला हवं.
पण गीता आणि ज्ञानेश्वरी दोन्ही सांगतात की आपल्या वाट्याला जे आलेले काम आहे, आपल्या स्वभावानुसार जे कर्तव्य आहे, ते करणंच श्रेष्ठ आहे.
गीतेतला तो प्रसिद्ध श्लोक 3.35 आणि त्यावर आधारित ज्ञानेश्वरीची ओवी हेच स्पष्ट करते. आपला स्वधर्म कमी असला तरी उत्तम, परधर्म मोठा दिसला तरी तो धोकादायक.
म्हणजे जरी आपलं काम साधं वाटलं, कमी महत्वाचं वाटलं,
तरी तेच आपल्यासाठी योग्य आहे, कारण ते आपलं प्रकृतीला धरून आहे.
दुसऱ्याच्या भूमिकेत त्याच्या कामात शिरायचा प्रयत्न केला, जरी ते वरून कितीही चांगलं दिसत असलं, तरी ते आपल्यासाठी नैसर्गिक नसतं.
आणि त्यामुळे मग गोंधळ होतो, अपयश येतं.
बरोबर. ते धोकादायक ठरू शकतं.
हे अगदी पटण्यासारखं आहे. आपण उदाहरण घेतो ना की डॉक्टरने जाऊन शेती करायचा प्रयत्न करू नये किंवा शेतकऱ्याने वकिली करायचा.
हां, हो. प्रत्येकाचं एक क्षेत्र आहे, एक जबाबदारी आहे.
आपापल्या क्षेत्रातलं कौशल्य वापरून ती जबाबदारी निष्ठेने पार पाडणं महत्वाचं आहे, दुसऱ्याच्या मार्गावर जाऊन दोन्ही गोष्टी बिघडवण्यापेक्षा.
तर स्वधर्म पाळायचा हे नक्की झालं. पण मग तो कसा पाळायचा? म्हणजे कर्म कसं करायचं? इथे येतो कर्मयोगाचा गाभा. तिसरा मुद्दा, फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करणं.
हो, ही कर्मयोगाची सगळ्यात जास्त ऐकलेली आणि तितकीच आव्हान वाटणारी शिकवण आहे, नाही का?
आहेच.
की काम करायचं, आपलं 100% द्यायचं, पण त्यातून काय मिळेल याचा विचार नाही करायचा. हे कसं जमवायचं? कारण अपेक्षा तर येतेच मनात.
अगदी. आणि इथेच खरी मेख आहे. गीता सांगते की अपेक्षाच दुःखाचं मूळ आहे.
कसं?
कारण जेव्हा आपण फळावर म्हणजे परिणामावर लक्ष ठेवतो, तेव्हा दोन गोष्टी होतात. यश मिळालं तर अहंकार वाढतो, मी केलं म्हणून झालं. आणि अपयश आलं तर निराशा येते, दुःख होतं. दोन्ही भावना आपल्याला बांधून टाकतात, कर्मात अडकवतात.
अच्छा.
म्हणून ज्ञानेश्वरीत माऊली म्हणतात 3.19, फळाची आसक्ती सोडून जो कर्म करतो तोच खरा योगी आहे.
पण याचा अर्थ असा घ्यायचा का की फळाची पर्वाच करायची नाही, म्हणजे जे होईल ते होईल?
नाही, तसं नाही. फळाची पर्वा करायची नाही असं नाही, तर फळ आपल्या हातात नाही हे समजून घ्यायचं, ते स्वीकारायचं.
अच्छा.
आपलं काम आहे प्रयत्न करणं, कर्मनिष्ठेने करणं. त्या पलीकडचं नियंत्रण आपल्याकडे नाही ही जाणीव ठेवायची. ही आसक्ती, ही अटॅचमेंट सोडली की मन शांत राहतं.
आणि मग कामावर जास्त लक्ष देता येतं कदाचित.
अगदी बरोबर. कारण मग आपलं लक्ष काय मिळेल यावर नसतं, तर काम कसं चांगलं होईल यावर असतं.
शेतकऱ्याचं उदाहरण इथे खरंच खूप समर्पक वाटतं. तो जमीन नांगरतो, बी पेरतो, खतपाणी घालतो, सगळी मेहनत घेतो.
हो.
पण पाऊस पडेल की नाही, वेळेवर पडेल की नाही, किंवा कीड लागेल की नाही, हे त्याच्या हातात कुठे असतं?
काहीच नाही.
तरी तो थांबतो का?
नाही, तो आपलं पेरणीचं काम करतच राहतो. पीक नाही आलं तर काय या भीतीने तो घरी बसून राहत नाही.
बरोबर. तो आपलं कर्म करत राहतो, फळं निसर्गावर, परिस्थितीवर सोपून देतो. हीच ती निष्काम कर्मयोगाची वृत्ती. कर्मात पूर्णपणे झोकून द्यायचं, पण परिणामाबद्दल अलिप्त राहायचं.
पण मग प्रश्न येतो की हे कर्म कशासाठी करायचं? फक्त आपलं कर्तव्य म्हणून की त्याचा काही व्यापक हेतू पण आहे? आहे ना? इथे चौथा मुद्दा येतो, कर्माचा हेतू योग्य असावा.
म्हणजे?
म्हणजे कर्म हे केवळ स्वतःच्या फायद्यासाठी, स्वार्थासाठी नसावं, ते लोकसंग्रहासाठी असावं.
लोकसंग्रह.
म्हणजे समाजाचं कल्याण, समाजाचं हित किंवा एक व्यापक उदात्त ध्येय समोर ठेवून केलेलं असावं.
जेव्हा कर्म अशा निस्वार्थ भावनेनं केलं जातं, तेव्हा ते एका यज्ञासारखं, एका पूजेसारखं पवित्र होतं.
अच्छा.
ज्ञानेश्वरीत एक सुंदर ओवी आहे, 3.9, जी नेमके हेच सांगते. कर्म भगवंतासाठी केलं तर बंधन लागत नाही, स्वार्थासाठी केलं तर बंधन लागतं.
म्हणजे कर्मामागचं इंटेन्शन, तो हेतू महत्वाचा ठरतो.
अगदी. जर मी फक्त माझं काय याचा विचार करून काही करत असेन, तर त्या कर्माचे जे काही चांगले वाईट परिणाम असतील ते मला बांधून ठेवणार, मला सुखदुःख देणार.
पण तेच काम जर मी एका मोठ्या ध्येयासाठी, इतरांच्या भल्यासाठी किंवा हे माझं कर्तव्य आहे या भावनेतून करत असेन?
तर त्यातून निर्माण होणारी आसक्ती कमी होते, ते कर्म बंधनकारक ठरत नाही. हेतू शुद्ध असेल तर तेच कर्म योगात रूपांतरित होतं.
आईचे उदाहरण देतात बघ अनेकदा.
हो.
आई मुलांसाठी जीवन बनवते.
हो.
त्यात तिचा स्वार्थ नसतो बहुतेक वेळा. मुलांवरचं प्रेम, त्यांची काळजी ही भावना असते. त्यामुळे तिचं ते रोजचं साधं कामसुद्धा एका वेगळ्या पातळीवर जातं. ते फक्त एक काम न राहता सेवा बनते.
अगदी. तेच महत्वाचं आहे. अनेकदा आपल्याला वाटतं की काहीतरी खूप मोठं काम केलं तरच ते चांगलं. पण रोजची साधी साधी कामं सुद्धा जर योग्य हेतूने निस्वार्थपणे केली तर ती सुद्धा कर्मयोग ठरू शकतात.
हे खरंय. म्हणजे आपला दृष्टिकोन महत्वाचा आहे.
निश्चितच. आणि हे सगळं प्रत्यक्ष आचरणात आणायला आपल्याला कुणाचा तरी आदर्श लागतो, प्रेरणा लागते, नाही का?
बरोबर.
इथे येतो पाचवा मुद्दा, महापुरुषांचा आदर्श.
आणि यात सगळ्यात मोठं उदाहरण तर स्वतः श्रीकृष्ण देतात. ते अर्जुनाला म्हणतात, अरे मी स्वतः परमेश्वर आहे, मला या जगात मिळवण्यासारखं काही नाही किंवा गमावण्यासारखंही काही नाही.
तरीही
तरीही मी सतत कर्म करत असतो. हे ऐकून अर्जुनाला नक्कीच आश्चर्य वाटलं असेल की देवाला काय गरज आहे कर्म करायची.
हो, पण श्रीकृष्ण त्याचं कारणही सांगतात. ज्ञानेश्वरीतल्या ओव्या 3.22-23 याच अर्थाच्या आहेत. ते म्हणतात, मीही कर्म करतो, नाहीतर लोकांचा धर्म नष्ट होईल.
म्हणजे?
म्हणजे असं की समाजात जे श्रेष्ठ असतात, ज्ञानी असतात, पुढारी असतात, लोक त्यांच्याकडे बघून वागत असतात, त्यांचं अनुकरण करत असतात.
हो, यद्यदाचरती श्रेष्ठस्तत्तदेवेतरो जनः असं म्हणतात ना?
अगदी. तर जर या श्रेष्ठ लोकांनीच कर्म करायचं सोडून दिलं, आळशीपणा केला, तर सामान्य लोक काय करतील? तेही तेच करतील.
आणि मग समाजात गोंधळ माजेल, निष्क्रियता पसरेल, सगळे आपापली कर्तव्य सोडून देतील.
बरोबर. हे तर आपण आजही बघतो. शिक्षक जर स्वतः अभ्यास करत नसतील तर विद्यार्थ्यांना कसं सांगणार की अभ्यास करा?
किंवा पालक जर जबाबदारीने वागत नसतील तर मुलांकडून काय अपेक्षा करणार?
अगदी. त्यामुळे जे लोक समाजाला दिशा देण्याच्या स्थितीत आहेत त्यांनी स्वतः योग्य कर्माचा आदर्श घालून देणं खूप गरजेचे आहे.
समाजासाठी, लोकसंग्रहासाठी त्यांनी कर्म करत राहणं आवश्यक आहे, जरी त्यांना वैयक्तिकरित्या त्याची गरज नसली तरी.
म्हणजे स्वतःच्या उदाहरणातून शिकवणं हे जास्त प्रभावी ठरतं.
हो.
तर आपण आत्तापर्यंत हे पाच महत्त्वाचे मुद्दे पाहिले: कर्म टाळू नये, स्वधर्म पाळावा, फळाची अपेक्षा ठेवू नये, योग्य हेतू असावा आणि महापुरुषांचा आदर्श घ्यावा. या सगळ्याचा जर आपण एकत्रित विचार केला तर कर्मयोगाचं सार काय आहे असं म्हणता येईल?
अगदी थोडक्यात सांगायचं तर आपण असं मांडू शकतो की एक, कर्म अटळ आहे, त्यापासून पळ काढू नका, ते करावंच लागणार आहे. दोन, कोणतं कर्म? तर आपला स्वधर्म ओळखा आणि तोच प्रामाणिकपणे करा. तीन, कसं करायचं? तर कर्म करताना फळाच्या आसक्तीपासून, त्या अटॅचमेंटपासून स्वतःला बाजूला ठेवा. चार, कशासाठी करायचं? तर निस्वार्थ हेतूने, स्वार्थासाठी नाही तर लोककल्याणासाठी किंवा ईश्वराला अर्पण करून. पाच, आणि प्रेरणा कुठून घ्यायची? तर थोर व्यक्तींच्या आदर्शांचं पालन करा, त्यांच्या कृतीतून शिका.
हे पाचही मुद्दे खरं तर एकमेकांना पूरक आहेत, नाही का?
आहेतच. स्वधर्म ओळखला की कोणतं कर्म करायचं ते कळतं. फळाची आसक्ती सोडली की ते निस्वार्थपणे करता येतं. आणि इतरांसाठी आदर्श बनायचं असेल तर हे सगळं सातत्याने, निष्ठेने करावं लागतं. खरं तर एका सोप्या उदाहरणातून सांगता येईल. जसा दिवा असतो ना, हो, तो स्वतःसाठी जळत नाही, तो इतरांना प्रकाश देण्यासाठी जळतो.
दिवा.
तसंच आपलं कर्म असावं. ते फक्त मी आणि माझं यापुरतं मर्यादित न राहता एका व्यापक भूमिकेतून समाजासाठी, एका मोठ्या हेतूसाठी केलेलं असावं. हीच कर्मयोगाची खरी दृष्टी आहे असं मला वाटतं.
खरंय, हा विचार खूप खोलवर विचार करायला लावणार आहे. आज आपण भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी, विशेषतः तिसऱ्या अध्यायाच्या आधारावर कर्मयोगाची ही संकल्पना समजून घ्यायचा प्रयत्न केला.
हो, असं म्हणतात की भगवद्गीतेच्या पुढच्या अध्यायात, म्हणजे चौथ्या अध्यायात, ज्याचं नाव ज्ञानकर्म संन्यास योग आहे, तिथे श्रीकृष्ण ज्ञान आणि कर्म यांची सांगड कशी घालायची यावर अजून जास्त प्रकाश टाकतात.
हो, तोही खूप महत्वाचा अध्याय आहे. त्यावरही कधीतरी बोलता येईल आपल्याला.
नक्कीच. पण आजच्या चर्चेतून एक विचार मात्र मनात राहतो. आपण म्हणतो की फळाची आसक्ती सोडा.
हो.
पण याचा अर्थ निष्क्रियता किंवा उदासीनता आहे का? म्हणजे सगळं सोडून द्यायचं की उलट फळाच्या चिंतेतून मुक्त झाल्यामुळे आपण जास्त एकाग्रतेने, जास्त समरसून आणि कदाचित जास्त प्रभावीपणे काम करू शकतो.
अच्छा, म्हणजे
म्हणजे कर्मफळाचा त्याग करणं हे कामातून पळ काढणं नाही, तर कामात अधिक खोलवर उतरण्याची, अधिक चांगल्या प्रकारे काम करण्याची ती एक गुरुकिल्ली असू शकेल का?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो ना, यावर विचार करायला हरकत नाही.
नक्कीच. फळाचा त्याग म्हणजे निष्क्रियता की अधिक सजग, अधिक प्रभावी सक्रियता? या एका महत्वाच्या प्रश्नासोबत मला वाटतं आजची ही चर्चा आपण इथेच थांबूया.
हो.
धन्यवाद.